नमस्कार, parisar Foundation च्या Parisamvad या ऑनलाईन उपक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज परिसंवादचा विषय आहे Simone de Beauvoir नेमकं काय म्हणाले, आणि आज आपल्या वक्त्या आहेत Tanuja Harad. नमस्ते तनुजा. मी त्यांचा थोडक्यात परिचय करून देतो. त्यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून लिंगभाव, संस्कृती आणि विकास या विषयात एम ए केला आहे आणि गेली चार वर्ष त्या लैंगिक आरोग्य आणि प्रजनन याविषयी काम करत आहेत. Sadhana, the Wire, feminism in India यासारख्या प्लॅटफॉर्मवर त्यांचं लिखाण सुरू आहे आणि सध्या सहज या संस्थेसोबत त्या काम करत आहेत. मी तनुजाला विनंती करतो की त्यांनी विषयाच्या मांडणीला सुरुवात करावी.
पहिल्यांदा parisar Foundation ला thank you मला ही संधी दिल्याबद्दल. आणि आपण आता Simone de Beauvoir यांच्याबद्दल बोलूया. तर Simone de Beauvoir यांचा जन्म नऊ जानेवारी एकोणीसशे आठ साली फ्रान्समधील पॅरिस येथे झाला. Simone de Beauvoir या प्रोफेसर होत्या, लेखिका, तत्वज्ञ, राजकीय कार्यकर्ती व स्त्रीवादी चळवळीच्या अग्रणी होत्या. त्यांनी कादंबरी, नाटक, निबंधलेखन अशा प्रकारचे साहित्यलेखन केलेले आहे. त्यांनी पंचवीसहून अधिक पुस्तके लिहिली आहेत आणि त्यांच्या लेखनाच्या आणि विचारांच्या केंद्रस्थानी मानवी नातेसंबंध आणि अस्तित्ववादाची विचारप्रणाली असल्याचे दिसते. तर एकोणीसशे एकोणपन्नास साली त्यांचा आठशे पानांचा thesecondsex हा ग्रंथ प्रसिद्ध झाला आणि हे त्यांचे जगभरात गाजलेले पुस्तक आहे आणि ह्या पुस्तकामुळे त्यांना जगभरात ओळख स्त्री स्त्रीवादी म्हणून ओळख मिळाली. आणि हे जे पुस्तक आहे त्या पुस्तकाला स्त्रीवादाचा पायाभूत ग्रंथ असे मानले जाते. The second सेक्समध्ये Simone de Beauvoir यांनी स्त्रियांच्या स्त्रीत्वावर अधिक लक्ष केंद्रित केले. जगभरातील स्त्रियांना त्यांच्या दुय्यमत्व दुय्यमत्वाची लक्ष जाणीव करून दिली. तर त्यांनी स्त्रियांना केंद्रस्थानी मानून त्यांच्या अधिकारांविषयी लिहिलेले हे पहिले पुस्तक मानले जाते.
अच्छा.
त्यात याच्या आधी स्त्रियांनी म्हणता येईल किंवा पुरुषांनी जास्त करून स्त्रियांविषयी किंवा त्यांच्या हक्कांविषयी लिहिले आहे, जसं की आपण मार्क्स किंवा एंगल्स म्हणता येईल, यांनी स्त्रियांच्या हक्कांविषयी लिहिलेले आहे.
हम्म.
परंतु स्त्री Simone de Beauvoir यांनी ज्या प्रकारे लिहिले तर ते हे पुस्तक जे आहे ते स्त्रीवादाचा, त्यामुळेच स्त्रीवादाचा पायाभूत ग्रंथ असं मानलं जातं. आणि या पुस्तकाचं मराठी मराठीत अनुवादित केलंय करुणा गोखले यांनी.
तर simone de beauvoir ह्या लहानपणापासूनच हुशार होत्या आणि त्यांचा जन्म मिडल क्लास किंवा अपर क्लास फॅमिली मधला आहे. म्हणजे लहानपणापासूनच त्यांना सगळ्या सुखसोयी मिळाल्या होत्या. असं असून सुद्धा त्यांनी अशा प्रकारचं पुस्तक का लिहिलं, म्हणजे त्यांना डिस्क्रिमिनेशन म्हणता येईल किंवा त्या स्वतः स्त्री असल्यामुळे त्यांना अशा प्रकारचं कधी भेदभाव वगैरे सहन करावा नाही लागला, तरी सुद्धा त्यांनी अशा प्रकारचं पुस्तक का बरं लिहिलेलं असावं. तर एकोणीसशे एकोणचाळीस साली त्यांनी मिशेल लेअरिस यांनी लिहिलेल्या लेश the home या पुस्तकापासून प्रेरित होऊन त्यांना सेकंड सेक्स या पुस्तकाची कल्पना सुचली आणि त्या पुस्तकानंतर त्या स्वतःच विचार विचार करू लागल्या की मी स्त्री असण्याचा माझ्यासाठी काय अर्थ आहे.
हम्म.
त्यानंतर त्यांना विचार करताना असं जाणवले की त्यांच्या सभोवतालचे जे जग आहे ते पुरुषी अस पुरुषी जग आहे आणि त्यामुळे त्यांनी त्यानंतर या पुस्तकाची मांडणी करायला सुरुवात केली. तर simone de beauvoir यांनी ज्या काळात स्त्रियांविषयी लेखन केले आहे त्या काळात स्त्री चळवळ ही प्रामुख्याने स्त्रियांचे अर्था अर्थार्जनाचे हक्क, स्त्रियांचे राजकीय हक्क यासाठी काम करत होती. मात्र या समस्यांचे मूळ स्त्रीचे सामाजिक स्थान दुय्यम असण्यात आहे याविषयी फारसा विचार केला गेलेला नव्हता.
अच्छा. ओके.
किंवा आपण म्हणता येईल की समाज जो आहे तो कशा प्रकारे विभागलेला आहे किंवा त्याची रचना कशा प्रकारे आहे हा विचार याच्या आधी केला गेलेला नव्हता. किंवा अशा प्रकारचे लेखन सुद्धा किंवा तशा प्रकारचं शोध साहित्य वगैरे असं काही निर्माण झाले नव्हते.
हम्म.
त्यामुळे simone de beauvoir यांचे विचार हे स्त्रीवादी चळवळीला एक वेगळी दिशा देणारे ठरते. या अर्थाने त्यांना स्त्रीवादी चळवळीची अग्रणी मानले जाते व त्यांच्या विचारांनी स्त्रीवादी अभ्यासात मोलाची भर घातली गेली असे आपण मानतो किंवा असं मानलं जातं. तर simone de beauvoir यांनी काय मांडणी केली किंवा त्यांनी या पुस्तकामध्ये काय सांगितलेलं आहे?
हम्म.
तर simone de beauvoir असं म्हणतात या पुस्तकामध्ये की लहानपणापासूनच स्त्रियांना कशा प्रकारे परावलंबित्वाची आणि असहाय्यतेची सवय लावली जाते याची विस्तृत मांडणी केलेली आहे. म्हणजेच की कौटुंबिक, सामाजिक, धार्मिक संस्कारातून शारीरिक क्षमतांपेक्षा तिच्या सौंदर्याकडे कसे लक्ष केंद्रित केले जाते, तिला लंगी लैंगिक देहधर्मात कशा प्रकारे जखडून ठेवले जाते याची मांडणी केली आहे.
अच्छा. हम्म.
तर आपण याचं उदाहरण द्यायचं झालं किंवा भारतीय समाजात म्हणता येईल तर आपल्या भारतीय समाजाची जी विभागणी आहे ही तर स्त्री पुरुष आणि त्याच्यामध्ये स्त्रियांना दुय्यमत्वाचे स्थान तर पुरुषांना महत्वाचे स्थान अशा प्रकारची आहे.
अच्छा. हम्म.
त्याचप्रमाणे जर आपण लहान मुलांना कशा प्रकारे वागवलं जातं, तर मुलींना म्हणता येईल की त्यांना भविष्यात ती चांगली आई किंवा कुटुंबाचे कशा प्रकारे ती पालनपोषण करेल, कुटुंबाला कसं सांभाळेल किंवा सासू सासरे पती वगैरे ह्यांची कशा प्रकारे ती काळजी घेईल.
काळजी घेईल.
तर आपण म्हणता येईल की ती कुटुंबाच्या आतमध्ये किंवा एका साच्याच्या आतमध्ये कशा प्रकारे राहील असं पाहिलं जातं. तर मुलांना ते बाहेरचं जग कसं बघ बघतील किंवा ते सक्षम कसं होतील, ते स्वतंत्रपणे कसे विचार करतील याकडे जास्त लक्ष दिले जाते.
हम्म.
अशी असंही म्हणणं आहे की जास्त शिकून काय करणार, शेवटी लग्नच करायचं आहे. आणि ह्या अशा म्हणीवरून म्हणता येईल किंवा असं बोलण्यावरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे स्त्रियांच्या जे सौंदर्याकडे आहे ते जास्त लक्ष दिलं जातं.
हम्म. बरोबर.
ह्याच्यामध्ये पुन्हा पाहिलं तर जरी ती नोकरी करत असेल तरी पण नोकरी करताना स्त्रियांचं जे म्हटलं जातं की केअरटेकर केअरटेकर म्हणजे काळजी घेणारे जे नेचर आहे, तर अशा प्रकारच्या जॉब्सवर जास्त भर दिला जातो.
हम्म.
मग जसं म्हणता येईल की नर्सिंग असेल किंवा
जसे चरस.
शिक्षिका वगैरे अशा प्रकारचं. त्याचप्रमाणे की स्त्रियांना उपास तपास धर आणि चालीरीती रूढी परंपरा ह्याच्यामध्ये अडकून जखडून ठेवलं ठेवलं जातं. तसंच मासिक पाळी आली की मुलींवर अजून जास्त बंधनं येतात, मग तिने बाहेर पडायचं नाही किंवा कोणाशी बोलायचं नाही आणि लवकर लग्न वगैरे केलं जातं. तर अशा प्रकारची बंधनं घातली जातात. तर पुढे आपण बघूया की simone de Beauvoir काय म्हणतात. तर simone de Beauvoir पुढे म्हणतात, स्त्री निसर्गतः पुरुषापेक्षा वेगळी असते, पण अबला नसते, तर ती अबला बनवली जाते. स्त्री पुरुषांमधील नैसर्गिक फरकांना, शारीरिक मानसिक क्षमतांना चुकीच्या पद्धतीने मांडून त्यांच्या सामाजिक स्तरांमध्ये दरी निर्माण केली गेली. ती नैसर्गिक नसून ती मानवनिर्मित दरी आहे.
आहे. ओके.
स्त्री अशी जन्माला येते येत सॉरी स्त्री अशी जन्माला येत नाही, तर ती घडवली जाते, हे त्यांचे विधान खूप प्रसिद्ध आहे.
येत नाही.
तर स्त्री व पुरुष यांच्यातील नैसर्गिक फरकांना अवास्तव महत्त्व दिल्यामुळेच त्यांच्या सामाजिक स्तरांमध्ये दरी निर्माण झाली असं ते म्हणतात. तर आपण जसं या आधी उदाहरणं पाहिली त्यावरून आपल्याला म्हणता येईल की स्त्रियांना अशा प्रकारे घडवलं जातं किंवा त्यांना तशा प्रकारचं म्हणजे दुय्यमत्व समजून त्यांना लिंगभाव म्हणता येईल की जेंडर म्हणता येईल की हा तुमची ही कामं आहेत तर तुम्ही ही कामं करायची आणि त्यामुळे मग त्यांच्यावरती बंधनं किंवा त्यांनी तशाच प्रकारे राहायचं वागायचं, तर हे समाजाने घडवलेलं आहे, त्या स्वतः नैसर्गिक तशा नसतात असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म. हीच कारण. हम्म. तशा नाहीत.
तर इथे अजून म्हणायचं झालं तर स्त्री आणि पुरुषांमध्ये नैसर्गिक फरक हा एकच आहे की स्त्रिया गर्भधारणा करू शकतात किंवा मुलाला जन्म देऊ शकतात आणि पुरुष करू शकत नाहीत.
हम्म.
या व्यतिरिक्त पुरुष स्त्री आणि पुरुषांमध्ये काही फरक नाही आहे तरी सुद्धा, किंवा feminine म्हणता येईल किंवा स्त्रिया स्ट्रॉंग नसतात, कमकुवत असतात, अबला असतात, तर त्याच्या विरुद्ध मुलं जे आहेत की पुरुष जे आहेत जे सक्षम असतात, ते कुटुंबाची जबाबदारी घेतात किंवा अर्थार्जन करतात, ते स्ट्रॉंग असतात असं मानलं जातं.
हम्म.
परंतु आता आपण बघतो किंवा simone de Beauvoir त्यांचं स्वतःचं उदाहरण घेतलं तर त्या प्रोफेसर होत्या आणि त्या स्वतः पुरुषांच्या बरोबरीने काम करायच्या किंवा त्यांनी अशा प्रकारचं लेखन केलेलं आहे, चांगल्या प्रकारच्या त्या प्रोफेसर वगैरे होत होत्या.
हम्म.
त्या काळाचा जर आपण विचार केला तर आता तर महिला ज्या आहेत त्या पुरुषां इतकंच कामं करतात किंवा विचार क्षमता म्हणता येईल किंवा सगळ्याच क्षेत्रांमध्ये आहेत, मग ते अंतराळवीर असेल किंवा पोलीस असेल किंवा अजून काही गोष्टी असतील, तर सगळीकडेच स्त्रिया आहेत.
बरोबर.
तर त्यांच्यामध्ये असा काही फरक नाहीये, एकच जो नैसर्गिक फरक आहे, परंतु त्या एका फरकामुळे असं समजलं जातं की स्त्रिया ह्या कमकुवत आहेत किंवा अबला आहेत आणि पुरुष जे आहेत ते सक्षम आहेत. तर हे मानवनिर्मित आहे किंवा समाजनिर्मित आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि याच्यामुळेच स्त्रियांना स्त्री आणि पुरुष आहे यांच्यामध्ये ती सामाजिक स्तरामध्ये जी दरी आहे ती निर्माण झालेली असं त्यांचं म्हणणं आहे. तर पुढे त्या असं म्हणतात की व्यक्तीचे अस्तित्व हे त्याच्या शरीराबरोबरच मानसिक जाणीवेवर अवलंबून असते, हे अस्तित्ववादाचे मूलभूत गृहीतक आहे. या सिद्धांताच्या आधारे त्यांनी स्त्री पुरुष यांच्यातील सामाजिक भेद स्पष्ट केला आहे.
अच्छा.
स्त्रीला मिळणारे दुय्यम स्थान हे नैसर्गिक नसून ज्या प्रकारे तिला वाढवले जाते, तिच्यावर संस्कार केले जाते, त्यातून निर्माण होते. स्वातंत्र्य, निर्णय क्षमता, तर्कनिष्ठता, आत्मविश्वास हे पुरुषांचे गुण मानले जातात.
आणि ते आणि त्यामुळे ते गुण स्त्रीमध्ये रुजवले जात नाहीत.
राईट.
पुरुष स्वतःला आद्यवत व स्त्रीला दुय्यम समजतो, त्यामुळे स्त्रीचे शोषण करतो. स्त्री पुरुषांमधला भेदभाव, आपण स्त्री असल्याची सतत जाणीव आणि भोवतालच्या समाजाने पुरुष प्रधान प्रधानता जोपासणे आणि पूर्ण समाजव्यवस्था ही पुरुष केंद्रित असणे या सगळ्या स्त्रियांचे स्त्रियांच्या दुय्यमत्वाचे स्थान आहे असं त्या म्हणतात. तर हे सगळं म्हणजे हा जो समाज जो आहे तो अशा प्रकारे विभागलेला आहे आणि स्त्रियांना दुय्यमत्वाचे स्थान आहे. तर ह्याच्यावर काय करायला हवंय, तर त्यासाठी ते असं म्हणतात की स्त्रियांना स्वतःला सशक्त बनायला लागेल. त्यांना सबला बनायचे असेल तर त्यांनी स्वतः मानसिकतेमध्ये बदल केला पाहिजे.
करून.
स्त्रीला स्त्रीत्वाचा अभिमान, तिने अभिमान बाळगला पाहिजे. म्हणजे स्त्रिया स्त्री आहे म्हणून अबला आहे असं न समजता ती सक्षम, मी सक्षम आहे आणि तसंच स्त्रीत्वाचा अभिमान तिने बाळगला पाहिजे, ज्यामुळे ती ताठ मानेने आयुष्याला सामोरे जाऊ शकेल. तर हा तर म्हणजे जसं आधी म्हटलं की त्या म्हणतात की स्त्रियांनी स्वतःला दुय्यमत्व किंवा अबला न मानता पुरुषांच्या बरोबरीने त्यांना कसं उभं राहता येईल किंवा त्यांच्या बरोबरीने कसं चालता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तशा प्रकारे स्वतःला सक्षम केलं पाहिजे असं त्या म्हणतात. तर यामध्ये ह्या मांडणीमध्ये किंवा thesecondsex या पुस्तकाला जितक्या प्रकारे त्यांना ॲक्सेप्टन्स मिळाला या पुस्तकाला, तितकंच त्या पुस्तकावर टीका सुद्धा झालेली आहे. आणि ही टीका जी आहे ती त्यांचेच पुरुष वर्गाकडून बहुधा खूप जास्त टीका झालेली आहे.
अच्छा.
आणि असं नाही की फक्त पुरुष वर्गाकडून, तर स्त्रियांकडून सुद्धा टीका टीकेला त्यांना सामोरं जावं लागलेलं आहे.
हम्म.
आणि पुरुषांकडून म्हणजे त्यांचे सहकारी असतील किंवा त्यांचे मित्र वगैरे असतील त्यांनी सुद्धा की तुम्ही पुरुषांच्या बाबतीत अशा प्रकारे म्हणताय वगैरे असं टीका ह्या पुस्तकावर टीका केलेली आहे. स्त्रीवादी चळवळीमध्ये त्यांच्या पुस्तकांवर कशी काय टीका केलेली आहे, तर स्त्रीवादी चळवळीमध्ये असं म्हटलं जातं की simone de beauvoir यांनी स्त्रियांविषयी मांडताना किंवा स्त्रियांच्या मांडताना त्यांनी स्त्री आणि पुरुष असे दोनच वर्ग केलेले आहेत.
हम्म.
तर आता स्त्रिया स्त्रिया हा एक होमोजिनियस कॅटेगरी त्यांनी घेतलेली आहे, पण स्त्रियांमध्ये सुद्धा खूप प्रकारचे कॅटेगरी आहेत.
हम्म.
जसं जसं की ब्लॅक feminism झालं, दलित भारतामध्ये दलित feminism झालं, तर अशा वेगवेगळ्या टाईप किंवा कॅटेगरीज म्हणता येईल. आणि ह्या सगळ्या स्त्रियांचे प्रश्न जे आहेत ते वेगळे प्रश्न आहेत. जसं की हा म्हणजे white feminism, black feminism, Dalit feminism असं. आणि सगळ्या स्त्रियांचे मुस्लिम feminism म्हणता येईल. आणि या सगळ्या स्त्रियां स्त्रियांचे प्रश्न हे जे वेगळे आहेत, परंतु त्यांनी ह्या पुस्तकात मांडताना सगळ्या स्त्रियांचा एकच प्रश्न आहे किंवा असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हम्म. हम्म.
दुसरं असं असं की त्यांनी स्त्रियांनी म्हणजे हे जे कॅटेगरी केलेली आहे किंवा स्त्रियांना दुय्यम महत्वाचे स्थान आहे, तर ह्याच्यामध्ये त्यांनी स्त्रियांनाच म्हटलेलं आहे की तुम्ही स्वतःमध्ये काय बदल करू शकता, परंतु त्यांनी समाजाला किंवा पुरुषांना नाही म्हटले की तुम्ही काय बदल करू शकता किंवा समाजाने कशा प्रकारे स्त्रियांकडे बघितलं पाहिजे, कशा प्रकारे स्वतःला बदललं पाहिजे, समाजाला किंवा ही जी रचना आहे ही रचना कशा प्रकारे बदलली गेली पाहिजे ह्याकडे त्यांचं लेखन किंवा ते लक्ष तेवढं त्या दिलेलं नाही आहे.
करू शकतो. हम्म. तुम्ही
आणि दुसरं की स्त्री आणि पुरुष हे दोनच लिंग नसून किंवा त्याच्यामध्ये आत्ता म्हणता येईल की L G B T Q etcetera असं भरपूर हे आलेले आहे सेक्शुअलिटी.
हम्म.
तर हे दोनच कॅटेगरी नसून अजून त्याच्यामध्ये अजून कॅटेगरीज आहेत, तर त्याकडे सुद्धा नाही त्यांनी हे दोनच मानलेले आहेत.
अ, त्यांच्या म्हणजे अ, एकोणीसशे साठच्या आसपास त्यांचं पुस्तक आलं ना, की आधी आलं थोडं?
एकोणीस आधी एक
साठच्या आधी. अ, त्या पुस्तकानंतर अ, जगामध्ये किंवा भारतामध्ये काय घडामोडी त्या पुस्तकाच्या मुळे झाल्या असं म्हणता येईल? किंवा अ, जसं तू म्हणाली की ते अ, नंतर टाईप पडले feminism चे, first wave, second wave, third wave, तर त्याचा आणि अ, यांचं काय कामाचं काय रिलेशन आहे असं काय म्हणता येईल?
तर हे जे पुस्तक जसं म्हटलं ना की त्यांनी एक वोकॅबलरी दिली की हां की स्त्री पुरुष ही रचना आणि ही समाजाने केलेली आहे, ही नैसर्गिक नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर हे पहिल्यांदा मांडणारे simone de Beauvoir होते. आणि मग त्याच्यानंतर feminism म्हणता येईल ती चळवळ सुरू झाली.
सुरू झाली.
हां, आणि त्याच्यानंतर मग स्त्रियांना कशामुळे दुय्यमत्वाचे स्थान आहे वगैरे हे, परंतु हे जे कॅटेगरायझेशन म्हणता येईल हे म्हणजे स्त्री ही जन्मा जन्मता जन्माला येत नाही तर ती घडवली जाते.
त्यांनी केलं.
म्हणजे हे जे कॅटेगरायझेशन आहे किंवा हे जी रचना आहे सामाजिक आहे, नैसर्गिक नाही आहे, हे सांगणाऱ्या ह्या simone de Beauvoir ह्या पहिल्या होत्या.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग फेमिनिस्ट movement म्हणता येईल आणि पहिली फर्स्ट movement, सेकंड movement वगैरे ते नंतर सुरू झालं.
अ, आता तुझं अ, भारतातल्या स्त्रीवादी चळवळीविषयी किंवा महाराष्ट्रामधल्या स्त्रीवादी चळवळीविषयी तुझं काय मत आहे आणि आपण कसं बघू शकतो की त्या कुठपर्यंत पोहोचल्या आहेत आणि अ, कसा प्रवास सुरू आहे?
आत्ता स्त्रीवादी चळवळ काय म्हणता येईल की प्रत्येक जो इश्यू आहे किंवा प्रत्येक ही जे आहे ते इव्हॉल्व्ह होत असते. तर जसं भारतामध्ये म्हणता येईल, म्हणजे सुरुवात झाली तर आपण सावित्रीबाई फुले आणि मुक्ता साळवे वगैरे आपण म्हणता येईल, किंवा त्याच्या आधी शिवाजी महाराजांच्या आई जिजाऊ वगैरे, तेव्हापासून म्हणता येईल की त्यांनी तशा प्रकारे विचार केला, स्त्रीवादी विचार केला असं म्हणता येईल.
हम्म. हम्म. चळवळी.
पण जेव्हा भारतामध्ये जी पहिली फेमिनिस्ट movement वगैरे जी सत्तराव्या शतकामध्ये सुरू झाली म्हणतात पहिली movement, तर ती मोस्टली ज्या ब्राह्मणवादी महिला आहेत त्यांनी त्यांच्यापासून सुरू झालेली, त्यांनी त्यांचे प्रश्न मांडलेले अशा प्रकारची सुरू झाली.
हम्म. हम्म.
पण मग पुढे जाऊन हळूहळू त्याच्यामध्ये दलित स्त्रिया म्हणता येईल, मुस्लिम feminism म्हणता येईल, त्यानंतर मग L G B T Q, trans persons वगैरे त्यांचे ट्रान्स पर्सन, सेक्स वर्कर्स ह्यांचे मुद्दे, हे सगळ्या गोष्टी ॲड त्याच्यामध्ये यायला लागल्या हळूहळू.
सुरू झाली.
पण हां, पण मी म्हणते की सावित्रीबाई फुले आणि त्याच वेळामध्ये सावित्रीबाई फुलेंचे जर आपण विचार बघितले तर ते पण सगळ्यांना सामावून घेणारे आणि स्त्रीवादीच होते.
हम्म.
म्हणजे त्या स्वतः शिकल्या, त्यांनी इतर महिलांना नाही फक्त त्यांच्याच जातीतल्या नाही तर सगळ्या जातीतल्या महिलांना शिकवलं. आणि भरपूर आपल्याला तर माहितीच आहे सावित्रीबाई फुलेंनी काय काय कामं केलेली आहेत स्त्रियांसाठी. हां, बट येस, हां,
अ, एक येस एक म्हणजे शेवटचा एक प्रश्न होता की अ, म्हणजे या अ, काय म्हणता येईल कॅपिटलिस्ट भांडवली व्यवस्थेचा आणि स्त्रीवादी चळवळींचा यांचा काही परिणाम अ, म्हणजे भांडवली चळवळी अ, व्यवस्थेचा स्त्रीवादी चळवळीवर काय परिणाम जाणवतो?
किंवा एक दोन प्रकारचा स्त्रीवाद आपल्याकडे दिसत नाही का? एक एक काय म्हणता येईल, मेकअप केलेला एक ठराविक चौकटीमधला स्त्रीवाद आणि एक जो दुसरा, जसं तू म्हणाली की जो इव्हॉल्व्ह होतोय, तर ते त्याच्यामध्ये भांडवली व्यवस्थेचा काय रोल आहे?
ओके, काय म्हणता येईल की हा मला म्हणजे कसा परिणाम आहे ते माहिती नाही, पण मी जे काही उदाहरणं सांगेल तर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मे बी, जसं की भांडवली व्यवस्थेमध्ये पिंक टॅक्स वगैरे माहिती असेल की स्त्रियांसाठी जे पण प्रोडक्ट्स वगैरे असतात त्यांना हा ते महाग असतात.
हम्म. हम्म हम्म. ते महागडे, बरोबर. हम्म
मग जरी रेझर वगैरे म्हटलं तर ते स्त्रियांसाठी त्याचे खूप जास्त किंमत असतात, तर महिलांसाठी कमी किमतीमध्ये.
हम्म हम्म
किंवा स्त्रियांचे जे कपडे असतात त्यांना पॉकेट्स नसतात, मग पॉकेट्स नाही मग त्या इतर त्यांचे ज्या हे आहेत बॅग्स वगैरे, मग त्या वेगवेगळ्या हां, तर असं.
हम्म. बरोबर.
आणि दुसरं असं की भांडवल मेकअप वगैरे, हां तेच की मेकअपला सुद्धा हे आता ही प्रत्येकाची चॉईस आहे मेकअप करावा किंवा न करा, परंतु हां जसं मी म्हणलं पिंक टॅक्स जे पुरुषांसाठी, आता पुरुषांसाठी सुद्धा मेकअप वगैरे आलेले आहेत, हां, पण त्याच्यामध्ये महिलांसाठी जे आहेत ते इतके महाग असतात की ज्या सामान्य महिला आहेत त्यांना ते घेणं परवडणार नाही.
हम्म सुरू झालं. बरोबर.
किंवा जर परंतु मेकअपचं सुद्धा इतकं मोठं भांडवलीकरण, मग ते सिनेमा असेल, बॉलिवूड किंवा इतर हे गोष्टी असेल, आणि आता सोशल मीडिया वगैरे आले त्यामुळे प्रत्येकाला ते दाखवण्याची खूप हे असते की सगळ्यांनी आपल्याला बघितलं पाहिजे आणि सोशल मीडियावर हे करणं, पोस्ट करणं वगैरे.
हम्म
तर ह्याच्यामध्ये मग जे प्रोडक्ट्स कमी दर्जाचे, त्याच्यामध्ये खूप जास्त केमिकल्स असे वगैरे, तर ह्या हे किंवा कपडे वगैरे पण म्हणता येईल की फास्ट फॅशन म्हणतात की ज्याच्यामध्ये एकदा घाल हे वापरले आणि नंतर पुन्हा नाही वापरायचे, किंवा कमी दर्जाचे आणि जे कमी किमतीला मिळतील अशा प्रकारचे कपडे भरपूर उपलब्ध आहेत.
हम्म. हम्म.
आणि याच्यामुळे ग्लोबलाइज हे भांडवल ते सुद्धा आणि प्लस याचा प्रदूषणावर, पर्यावरणावर किती परिणाम होतो हे सुद्धा आहेच.
बरोबर. परिणाम. ओके. अ, धन्यवाद. अ, चांगली चर्चा झाली. अ, आपण अजून पण या अ, म्हणजे स्त्रीवादी काही जे विषय आपल्याकडे येतील त्यावेळी अजून काही सेशन्स नक्की घेऊया. आज parisarसाठी वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Thank you, thank you so much.